नमस्कार सर्वांना. आजचा व्हिडिओ ही खास आहे हा, कारण आज आपण मसाले भात बनवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज माझी पणजी आजी आणि आजी मसाले भात बनवणार आहे. तर चला मसाले भात बनवूया.
बस झालं ओली एवढंच मग.
चला या आजीबाई, चुलीजवळ या तुम्ही आता.
खतमा. आई चांगलं बन- बोलले ना?
काय काय घेऊन येऊ? सगळंच आणू का?
आपको जर तुम्हाला माझा चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
म्हणून आतमध्ये अवघड टाइमपास नको करू. आता ही पोर बघून होणार आहे का? झोपली तर ठीक आहे, नाही तर जाऊ दे, आम्ही काही असं काही प्रॉब्लेम नाही.
बाय बाय कर.